नमस्कार, मीराच्या स्वयंपाकघरात आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मे महिना म्हटलं की घराघरांमध्ये जणू काही आंब्यांचा मोहरच फुलतो. म्हणूनच आज आपण करणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने सगळ्यांची आवडती आंबावडी. त्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून हापूस आंबे घेतले आहेत. त्यांच्या फोडी करून घ्या. यांचा मिक्सरमध्ये रस करून घ्या. रस करून झाला आहे. आता गॅस मध्यम आचेवर करून कढईमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घाला. या तुपामुळे वडीला छान लकाकी येते. यामध्ये 1 कप आंब्याचा रस घाला. याला सतत ढवळत राहा. या आंब्याच्या रसातला पाण्याचा अंश निघून जाण्यासाठी याला आटवून निम्मा करून घ्या. याआधी मी मँगो स्पेशलमध्ये आंब्याचा शिरा, मँगो पुडिंग शिवाय कैरीच्या गोळ्या देखील करून दाखविल्या आहेत. त्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही नक्की बघा. तुम्ही बघू शकता पाण्याचा अंश पूर्ण गेलेला आहे. आता यामध्ये अर्धा कप साखर घालून ढवळून घ्या. साखर विरघळल्यामुळे हे मिश्रण पातळ होईल, ते आटेपर्यंत सतत ढवळून घ्या आणि खाली लागू नये याची काळजी घ्या. मुळातच आंबे गोड असतात म्हणून साखर कमी घेतली तरीही चालेल. कमी साखरेची आंबावडी देखील खूप छान मऊ होते. रस आटत चाललेला आहे. आता यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालून एकजीव करून घ्या. पिठी साखर हे मिश्रण आटत आल्यावरच घालावी, त्यामुळे वडी लवकर आणि छान जमून येते. यामध्ये मी वेलची पूड टाकणार नाही, कारण आपल्याला वडी जिभेवर ठेवताच अस्सल हापूस आंब्याचा आस्वाद घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हे मिश्रण कढईच्या आजूबाजूला कुठेही चिकटलेले नाही. आपले मिश्रण छान जमून आले आहे. आता गॅस बंद करून कढईला खाली उतरवून थोडा वेळ याला घोटून घ्या. घोटून झाले आहे. इथे मी एका ताटाला अर्धा चमचा तूप लावून घेतले आहे. त्यावर हे मिश्रण ओतून घ्या. ते गरम असल्यामुळे आपल्या सोयीनुसार जमेल तसे पलित्याने थापून घ्या. नंतर प्लास्टिक पेपरला थोडेसे तूप लावून अशा प्रकारे लाटून घ्या. प्लास्टिक पेपरमुळे छान लाटता येते. अशा प्रकारे साधारण चौकोनी आकार द्या. आता धारदार सुरीने काप करून घ्या. काप करताना सुरी अलगदपणे उचलून काप करून घ्या. या वड्या अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होतात. यांना फ्रीजमध्ये ठेवलेत तर महिनाभर छान राहतात.
तुम्ही बघू शकता नॅचरल कलरमध्ये ही वडी किती सुंदर दिसतेय. जिभेवर ठेवताच विरघळणारी खुसखुशीत अशी मऊ आंबावडी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटी वाजवा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पटकन कळतील. धन्यवाद.